आज उमेश रुसून कामाला गेलेला, कारण की त्याचे कपडेच वाळले नव्हते, तर त्याला खूप राग आलेला, तर तो डब्बा न घेताच कामाला गेलेला. मग मी म्हटलं लवकर लवकर आवरते, डमरूसाठी जेवण वगैरे बनवलं आणि मग उमेशला डब्बा वगैरे भरला आणि म्हटलं आता त्याला नेऊन देते. पण काय स्कूटी मला माहीत नाही काय झालेलं, बहुतेक पंक्चर झाली होती की काय, मला काही समजलंच नाही. म्हणजे ती खूप हेवी लागत होती मला, माझ्याच्याने ती चालतच नव्हती. तर म्हटलं आता काय करू, तर म्हटलं चला आज रिक्षानेच जाऊया, कारण की डब्बा पण द्यायचा होता. जर डब्बा नसता द्यायचा तर मी आज सुट्टी मारली असती. बऱ्याच दिवसानंतर रिक्षामध्ये मी प्रवास केला, छान वाटत होतं. त्यानंतर तिथे पोचले आणि उमेशला मी कॉल केला की मी आले, तर तो बोलला की मी ब्रेकडाऊनला आलो.
मग काय, माझा तर पचकाच झाला, कारण की तो नव्हताच. तर तो बोलला की क्लासमध्ये घेऊन जा डब्बा, येतो म्हणून थोड्या वेळात घ्यायला.
मी
तर मग तो परत आलेला आणि मला पण त्यांनी घरी सोडवलेलं. मग त्याला डब्बा दिला. घरी आल्यानंतर मस्त जेवले वगैरे. आणि डमरूचा इतका धिंगाणा चालला होता आज, म्हणजे त्यांनी इतका त्रास दिलेला आहे मला की काय सांगू. त्यांनी कपडे बघा कसे काढून फेकले होते. त्यानंतर कांदे काढतोय, सारखं काही ना काही तो करतच होता आज. कधी कधी इतका वैताग येतो ना, असं वाटतं की कुठे निघून जावा बाहेर, पण काय करू शकतो ना, कुठेच जाऊ नाही शकत. त्यानंतर माझं लॅपटॉपमध्ये काम होतं, ते करत होते, तरी पण तो तिथं शांत बसत नव्हता, खूप रडत होता. म्हणजे त्याचं म्हणणं होतं की तू मला घे किंवा माझ्यासोबत तू खेळ. मग मी त्याला काय केलं, जराशी भांडी दिले खेळायला, म्हटलं तू आता ह्याच्यासोबत खेळत बस. तर थोडा वेळ खेळत बसला. जेवण वगैरे तर काय झाले नव्हते आमचे. त्याच्या आधीच मला त्यांनी शेवटी रडवलं. माझं इथं रडून झालं होतं. नंतर ना मी शूट करत होते, कारण की तो माझे डोळे पुसत होता म्हणून.
आणि.
उमेश गेलेला आहे फिरायला, तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच की तू कुठे गेलाय. तर असा होता आमचा दिवस. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या, बाय.